Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
पहलगाम हल्ल्यानंतर जालन्यातील तरुणाची एटीएसकडून चौकशी. बातमी पसरताच महाराष्ट्रभरात खळबळ. जालन्याच्या पर्यटकाची एटीएस आणि स्थानिक तपास यंत्रणांकडून गोपनीय चौकशी करण्यात आली आहे. जालन्यामधील आदर्श राऊत जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेला होता. तो जालन्यात परतताच एटीएसने कसून चौकशी केली. तपास यंत्रणांनी त्याची चौकशी का केली याचं कारण हे आता समोर आलंय. आदर्श राऊत पिकनिकसाठी पहलगामला गेला होता. त्यावेळी एका दहशतवाद्यानं संवाद साधल्याचा दावा आदर्श राऊतने केला होता. आदर्शने या अगोदरच एनआयएला ईमेलद्वारे संशयित दहशतवाद्यांशी झालेल्या संभाषणाबाबत माहिती पाठवली होती. मात्र त्यानंतरही तपास यंत्रणांनी जालना गाठत आदर्श राऊतकडून या घटनेबद्दल चौकशी केली आहे. आदर्श राऊतने त्याच्यात आणि दहशतवाद्यामध्ये झालेल्या संवादाची माहिती एटीएस आणि तपास यंत्रणेच्या अधिकाऱ्यांना दिली. त्यांच्यात नेमकं काय बोलणं झालं याची माहितीच आदर्श राऊतने माध्यमांसमोर सांगितली आहे.
तुम्ही काय काय माहिती दिली त्या?
अं, माझ्याकडे तपास यंत्रणा काही आल्या होत्या, त्यांना मी तिथल्या जे काही डिटेल्स होत्या त्या मी त्यांना शेअर केलेल्या आहे.
बरं, तुम्ही तिथे मॅगी स्टॉलवर केलेल्या फोनपेची माहिती दिली का त्यांना?
सर्व काही त्यातल्या ज्या काही मायन्यूट डिटेल्स त्यांनी मला मागितलेल्या आहेत त्या सर्व मी त्यांना शेअर केलेल्या आहे.
बरं, किती वेळ तुमच्याशी संवाद झा- झाला आणि त्यांनी काय काय विचारलं तुम्हाला?
अं, साधारणतः ते एक दीड तास माझ्याकडे होते. तिथे झालेल्या सर्व माहिती, सर्व डिटेल्स त्यांनी जे जे मला मागितल्या त्या त्या सर्व दिलेल्या आहे मी. आणि यापुढेही त्यांना काही लागलं तर ते मला संपर्क करतील असं बोलले आणि मी त्यांना पुढे यापुढे जे काय राहील ते मी त्यांना शेअर करेल.
भारत सरकारने पहलगाम हल्ल्यानंतर आक्रमक पवित्रा घेतलाय. पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांचा पुरावा गोळा करून पुन्हा एकदा जगासमोर मांडण्यासाठी भारतीय तपास यंत्रणा कामाला लागल्यात. आता आदर्श राऊतने एटीएसला काय माहिती दिली याबाबत मात्र गुप्तता ठेवण्यात आली आहे. जालन्याहून गौरव साळीसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.